जिल्हा सिंधुदुर्ग आयोजित आजच्या या महाराष्ट्र आणि गोवा या विभागासाठी खास असं आज अभंग गायन स्पर्धेचं इथं आयोजन केलं आणि मला इथं एक परीक्षक, मान्यवर परीक्षक म्हणून मला संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी आयोजकांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे माझे मित्र गोमंतकातील ज्येष्ठ आणि अनुभवी असे तबलापटू अर्जुन आरोंदेकर, ज्यांना बबन म्हणून सगळे ओळखतात, परिचित आहेत, त्यांनी मला खास करून इथं संधी दिली, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या उक्तीनुसार वेडे वाकुडे गाईन परी मी तुझाच म्हणेन. मी काही मोठा गायक नाही. आत्ताच इथं नवीन पिढी ज्यांनी इथं शेवटी मनमंदिरा हे गाणं उत्कृष्ट असं सादर केलं, जे कट्यार काळजात घुसली या चित्रपटातून आपणास ते ज्ञात झालं असं हे नाट्यपद शंकर महादेवन यांनी अजरामर केलेलं हे नाट्यपद उत्कृष्टपणे खुश पेडणेकर ना यांनी सादर केलं. परत एकदा त्यांना जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण अभिनंदन करूया, स्वागत करूया. सकाळपासून आज खरं म्हणजे नाही म्हटलं तरी बत्तीस स्पर्धकांनी इथं सहभाग दर्शविला आणि खरोखरच काही का असना, म्हणजे मगाशी यांनी जाधव साहेबांनी सांगितल्यानंतर मान्यवरांनी पण सांगितलं की पार्टिसिपेशन is important, म्हणजे व्यासपीठावर माईकसमोर येऊन गाणं तेवढंच जोखमीचं आणि तेवढीच जबाबदारी असते, म्हणजे त्यातूनच स्पर्धक घडला जातो, म्हणजे त्याला आत्मविश्वास प्राप्त होतो. कोणाला बक्षीस मिळालं मिळालं नाही नाराज होऊ नये. आमच्या आम्हाला जे जाणवलं त्याप्रमाणे आम्ही निकाल केलेला आहे आणि मला वाटतं तो सर्व स्पर्धकांना आणि त्याशिवाय इथं रसिक श्रोत्यांना, कारण रसिक श्रोते मायबाप ते सुद्धा तेवढेच जबाबदार असतात, त्यांचे कान अगदी शार्प असतात आणि मला वाटतं हा रिझल्ट आम्ही जो निकाल केलेला आहे तो मान्य होईल अशी मी आशा बाळगतो. आणि गोमंतकातील ज्येष्ठ श्रेष्ठ असे भजनाचार्य म्हणून ज्यांची गणना केली जाते पंडित सोमनाथ बुवा दामोदरचारी यांनी रचित केली एक छोटीशी भैरवी मी सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. सकाळपासून जरा इथं गरमी आणि खरंच माझ्या साथ संगत करणारा जस्मित ना, जस्मित पिळणकर, खरोखरच ज्यांचे वडील आहेत आणि वडिलांच्या म्हणजे घराण्यातूनच त्यांना हा वारसा लाभलेला आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण त्याच्याबरोबर त्यांच्या भगिनी आहेत इथं, ज्या मुली आहेत त्यांनी पण बरं सादरीकरण केलं. आणि तसेच या पंचक्रोशीतील ज्येष्ठ असे संवादिनी वादक ज्यांच्याही घराण्यात संगीताचा वारसा आहे, मला आत्ताच कळलं की तो गीतेश कांबळी त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांनी पण व्यवस्थित सादरीकरण केलं. आणि आजच्या घडीला गणू ग-, कांबळी ना, गणू भाऊ कांबळी यांनाही मी धन्यवाद देतो. आणि सातसंग टाळ टाळवादन वाटतं कोण, सूरज उदय पारसेकर. हा धे धे ना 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 आ आ आ आ दे ना ना दे ना ना आ आ आ आ आ आ दे ना रे ना रे ना दे दे ना दे दे ना दे ना.
पेटी जरा मंद झाली तर पेटी.
तुमचा तुमचा विसर न व्हावा, तुमचा विसर न व्हावा, तुमचा विसर न व्हावा, तुमचा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुमचा विसर न व्हावा, तुमचा विसर न व्हावा, तुमचा विसरा न व्हावा, तुमचा विसरा न व्हावा, तुमचा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा. आ गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी आवडी आवडी, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा, संपदा. आ आ आ आ न लगे मुक्ती धन संपदा, संपदा संपदा, आ न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देगा सदा, संत संग देगा सदा. तुमचा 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 विसर न व्हावा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
हेची दान देगा देवा. तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, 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 तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. तुमचा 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 विसर न व्हावा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.